आज आपण मांडवगण फराटा येथे संदीप हेंद्रे, दत्तूअण्णा हेंद्रे यांच्या घरी गौराईच्या देखरेखसाठी व दर्शनासाठी देखावा पाहण्यासाठी आलेलो आहोत. हा 3 दिवसाचा पवित्र सण असतो. सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी, सुंदर अशी रांगोळी, सर्व महिलांचे व गौराईचे स्वागत करण्यात येत आलेले असून हा सुंदरसा देखावा हळदी कुंकासाठी मान घेण्यासाठी आलेल्या महिला. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे तुमचा, काय अडचण नाही झालं ना?
झाला.
नाव घेणार होतं कोण, काय झालं?
ते मालकीनच.
मग घ्यायला लावा की.
येतात ना, थांबा ना, येतात ना, होतंय त्यांचं. त्यांचं होतंय.
हा, येतोय का आवाज? हा, येतोय. शेजारीच आहे तुमच्या. बोला बोला ना. आले ना, आले. नाही नाही, प्रणव आहे ना त्यांच्यात. हा हा हा.
येतोय म्हणा, अजून टाइम आहे एक तास येतो. हा, आले आले. झालं मग आमचेच राहिले आता, मोठ्या घरचे घेतले. हा हा हा, येतो. हा.
जोडून तर यायचं ना.
रुपये ना.
नरसिंहाताई येतोय. हा.
कट करा, त्यांचा आवाज येतो. मी म्हणलं जोडून त्यांनी ते म्हणते आवाज.
जोडून तर यायचं ना म्हणलं, मोकळं मागे तर गाडी मोकळीच होती ना.
हो, घ्या चला. महिलांना प्रसाद देत असताना.
नाही नाही, चांगलं आहे. आतापासूनच आहे ना, ते डोक्यात घातलं ना.
अण्णा, एकच मिनिट, प्रसाद घे.
प्रसाद घ्या ना.
प्रसाद घेतला की.
ठेव
आता नवीन आहे का?
ठेवायचं हो,
नशिबाने. अरे वा वा. चांगलं. दे दे, सगळा दे. असं बी आहे का? अरे काय तुमचं नवीन स्टाईल आहे.
हम्म. हम्म, हम्म.
2 मिनिटं त्यांना जायचं.
बघू इकडे द्या.
माझ्या पदराला हात.
किती चिकट असेल.
तुम्ही रोजच बसला बाहेर तसं आपण.
राम राम.
तुम्हाला पाहिलंच नाही.
पाणी.
Okay okay.
पण आहे.
तुम्ही नाही खाल्लं? पुसलं आम्ही. खाल्लं की पुसलं पण आम्ही, तुम्हाला लक्ष नव्हतं.
खाल्लं का नाही ग?
नाही यार, ही राहिली.
मी राहिले काय?
अगं रुपाली राहिली इकडं.
दिलं की.
दिलंय.
स्वतः खायला.
ते हात हात.
दिशाला दिलं का?
तिला खिरापत देते ना, तिला उपास.
चांगले.
मांडवगण फराटा येथे संदीप हेंद्रे, दत्तूअण्णा हेंद्रे यांच्या घरी ही गौराईची सजावट आपण पाहत असताना
असं आहे का?
महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी.
बरोबर हळदी कुंकाचे बोट उठले होते त्याच्यात.
पाहिलं का तुम्ही?
फोटो दिली.
होते ना फोटो काढायला होते, दोन दोन होते.
किती वर्ष आहे?
आमचं
तरी हा
सासूची असते, सासूची असते.
40, 40, 45 वर्ष.
यांचं लग्नाच्या लग्न झालं त्यावेळेस.
60-65 वर्ष झाले.
60 ते 65 वर्षापासूनची ही परंपरा आहे.
आणि हळदी कुंकू निघत बरं का, दरवर्षी हळदी कुंकूच निघते फोटो.
या ठिकाणी असा अनुभव आहे की हळदी कुंकाची बोटही उमटली जातात.
बाया येऊन बसल्या होत्या ना, सगळ्या दोरी घेत होत्या.
ठेवा त्याच्यात, ठेवा इथे.